आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
स्वच्छतेबाबत महानगरपालिका आयुक्त अलर्ट, भागनिहाय समक्ष करणार पाहणी. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त सचिन सांगावकर, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, अनिस मुल्ला, स्वच्छता निरीक्षक भागात स्वच्छता पाहणी करून दिल्या सूचना. आयुक्त शुभम गुप्ता यांनी स्वच्छतेबाबत विशेष मोहीम राबविण्यासाठी व सातत्याने स्वच्छता झाली पाहिजे यासाठी सर्व विभाग प्रमुख, अतिरिक्त आयुक्त, उपआयुक्त व सहाय्यक आयुक्त यांना दिल्या सूचनानुसार स्वच्छतेबाबत नियोजन केले आहे. सर्व स्वच्छता निरीक्षक यांनी आपल्या भागात स्वच्छतेबाबत मुकदम व कर्मचारी यांच्या समन्वय साधून संपूर्ण वार्डनिहाय स्वच्छता होईल याची खबरदारी घेण्याची आहे. कोणतीही हयगय अगर कसूर सहन केला जाणार नाही असे दिले आदेश. अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त व सहाय्यक आयुक्त हे अकस्मात कोणत्याही वार्डात आजपासून समक्ष जाऊन तपासणी करणार असून त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. आयुक्त शुभम गुप्ता हे देखील कोणत्याही भागांमध्ये अचानकपणे जाऊन स्वच्छतेबाबत तपासणी करणार असल्याने स्वच्छता कर्मचारी व सर्व आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आहे. डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य स्वच्छता अधिकारी युनुस बारगीर, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील व सर्व स्वच्छता निरीक्षक आजपासून स्वच्छता मोहीम यशस्वी राबविणार आहेत. वार्डनिहाय स्वच्छता नियोजन केले आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी स्वच्छतेबाबत नियोजन केले असून त्याची अंमलबजावणी काटेकोर करण्यात येणार आहे. नागरिकांनी आपल्या सूचना भागातील स्वच्छता निरीक्षक यांच्याकडे करून सहकार्य करावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे.